सदर गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी आहे की दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सव्वा सहाच्या सुमारास शंभर फुटी रोड, पत्रकार नगर, घाटगे पाटील शोरूम लगत रोडवर सांगली येथे यातील आरोपी क्रमांक एक व दोन यांनी आपसात संगनमत करून यातील मयत नामे महेश प्रकाश कांबळे, वय वर्ष चाळीस, पत्ता अंबा चौक, इंदिरा हाऊसिंग सोसायटी, कुपवाड रोड, यशवंतनगर, सांगली याचा आरोपी मुजाहिद यांचे वडील फिरोज उर्फ बडे शेख यांचा खून केल्याचा तसेच अनैतिक संबंधातून राग मनात धरून आरोपी मुजाहिद शेख व त्याचा साथीदार जय सुरज पाटील यांनी मयत महेंद्र प्रकाश कांबळे मयत महेश प्रकाश कांबळे याच्या पोटात व डोक्यात धारदार हत्याराने वार करून खून केला अशी वर्दी दिल्याने वरीलप्रमाणे सांगली शहर पोलीस ठाण्यास गुन्हा नोंद झाला. गुन्हा दाखल झाल्यानंतर सदरचा गुन्हा करणारे आरोपी परागंदा झाले होते. त्यांचा शोध घेऊन त्यांना लवकरात लवकर अटक करण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग मिरज, अतिकारभार शहर विभाग सांगली यांना आदेश दिले होते. त्याप्रमाणे सांगली शहर पोलीस ठाण्याकडील पोलीस निरीक्षक संजय मोरे यांना सांगली शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेची दोन पथकं तयार करून तात्काळ आरोपीचा शोध घेऊन अटक करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. दिनांक सात जून दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार, पोलीस हेड कॉन्स्टेबल सतरा त्रेसष्ट संदीप पाटील, पोलीस कॉन्स्टेबल दहा बत्तीस संतोष गळवे व पोलीस कॉन्स्टेबल सातशे त्र्याण्णव गौतम कांबळे यांना मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे गुन्ह्यातील आरोपी हे इनामधामणी येथील विठ्ठल पाटील कॉलेजजवळ पंढरपूर हायवे येथे येणार असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या बातमीचे ठिकाण जाऊन सापळा रचला असता इनामधामणी येथील पुलाखाली रोड कडेला आडोशास दोन इसम बसमधून येऊन थांबल्याचं दिसलं. मिळालेल्या माहितीप्रमाणे खात्री पटल्याने पोलीस स्टाफ हे ताब्यात घेत असताना ते पोलीस आल्याचे पाहून पळू लागले. त्यांच्यावर अधिक संशय बळावल्याने आरोपींचा पाठलाग करून ताब्यात घेतला. त्यावेळी आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदर आरोपींना गुन्ह्याच्या तपासकामी अटक केली आहे. सदर आरोपींना माननीय न्यायालयात हजर करून पुढील कारवाई करीत आहेत. सदर गुन्ह्याचा पुढील तपास श्री प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग मिरज, अतिरिक्त कार्यभार शहर विभाग सांगली हे करीत आहेत.